भाजप मुंबईत फोकस करतंय. मराठी मतदार वॉर्डांवर भाजपचा सध्या फोकस आहे. मुंबईतल्या मनपा क्षेत्रातील 86 वॉर्डवर मराठी मतदार प्रभाव अधिक आहे. अशा वॉर्डवर भाजपचा फोकस आहे. भाजप पुढच्या 15 दिवसात बूथ प्रमुखांच्या माध्यमातून मतदारांशी थेट संवाद साधणार आहे. मुंबई मनपात दोन ठाकरे एकत्र येण्याची चर्चा एका बाजूला सुरू असताना मराठी मतदारांची अधिक जवळीक भाजप करताना दिसत आहे. तर भाजप मुंबईत आता मराठी मतदारांवर, मराठी मतदार वॉर्डांवर फोकस करताना दिसत आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप ॲक्शन मोडवर आलाय आणि मराठी मतदारांना ते आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, काय अधिक माहिती या संदर्भात?
मुंबई महापालिकेच्या दृष्टिकोनातून महत्वाच्या घडामोडी आता घडताना दिसून येत आहेत. विशेषतः दोन ठाकरे बंधू जर एकत्र येत आहेत तर मराठी मतांचं एकीकरण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये भाजप देखील मराठीचं नेतृत्व करतं. भाजपाचे अध्यक्ष मुंबईचे मराठी आहेत, मुख्यमंत्री मराठी आहेत, भाजप आशिष शेलार जे आहेत ते देखील मराठी आहेत, रवींद्र दरेकर, प्रसाद लाड असे मुंबईतील लीडर सुद्धा मराठी आहेत. याचा प्रसार आणि प्रचार करण्याचा प्रयत्न म्हणून पुढील काळामध्ये जवळपास 86 वॉर्ड जिथे मराठी बहुल मतदार हे फार महत्वाचे आहेत अशा ठिकाणी भाजप आणि RSSच्या मदतीने मुंबईचा विकास आणि महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांनी केलेली विकास कामं आणि विजन याचा सादरीकरण केलं जाणार आहे. लोकांमध्ये हे जास्तीत जास्त सांगितलं जाणार आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या कार्यकाळामध्ये असणाऱ्या मुंबई महापालिकेमधील भ्रष्टाचाराच्या प्रकरणाची सुद्धा माहिती आवर्जून इथे दिली जाणार आहे. फक्त मराठी माणसांच्या जीवावर फक्त राजकारण करणं आणि सत्तेमध्ये आल्यानंतर फक्त भ्रष्टाचार करणं असं काम उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून केला गेल्याचा प्रचार सुद्धा भाजप या माध्यमातून करेल. अर्थात आता मराठी मतदार किती याला बोलतायत, मराठी मतदार किती प्रतिसाद देत आहेत हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. पण कुठे ना कुठेतरी मराठी मतांसाठी भाजप सुद्धा अधिक सरसावलेला आहे. भाजपाचं म्हणणं आहे की मराठी मतं ही काही ठाकरेंची मक्तेदारी नाही, मुंबईसाठी अनेकांनी प्रयत्न केलेले आहेत आणि विकासाची विजन जे आहे ते देवेंद्र फडणवीसांचीच आहे. याचाच प्रसार पुढील कालावधीमध्ये महापालिकेचा अजेंडा असेल आणि त्या दृष्टिकोनातून आता भाजप आवर्जून प्रयत्न करताना दिसेल.
निश्चितच सागर, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.